दरम्यान आपल्या याच मोर्चाच्या आणि आंदोलनाच्या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना नेमकं काय आवाहन केलंय बघूयात.
एकोणतीस ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचं. सत्तावीस ऑगस्टला आपण सकाळी दहा वाजता Antarwali तून निघतोय. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय. आरक्षण घेऊन येताना शांततेत आपण आपल्या घरी यायचं. माझ्या समाजाचे खाली मान होईल असं एकही पाऊल मराठ्यांच्या पोराने उचलायचं नाही. कोणी दगडफेक करायची नाही, कोणी जाळपोळ करायची नाही. त्यांनी षडयंत्र शिजायला सुरू केलंय, मराठ्याला मुंबईत येऊ द्यायचं नाही अशा मीडियातून बातम्यात. मुंबईत जायचं, त्यांनी किती प्रयत्न करू द्या, मुंबईत मराठ्यांनी घुसायचं आणि गणपती बाप्पा घेऊनच घुसायचं. काही पण होऊ दे, मुंबईत जायचं. वेळ पडली तुम्हाला जो रस्ता सापडेल त्या रस्त्याने जा. माय बापा हो, शेवटची फाईट आहे, अशी जमून हाणायची. मराठ्यांच्या डोक्यावर आरक्षण घेऊन विजयाचा गुलालाच टाकायचा. बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या gram panchayat सदस्याला फोन लावायचे, त्याला सांगायचं मुंबईला चाल. sarpanch, माजी sarpanch, चेअरमन, panchayat samiti, zilla parishadचे मेंबर, सगळ्या पक्षाचे अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, नगरसेवक, सभापती, उपसभापती, नगराध्यक्ष, महापौर, आमदार, मंत्री, खासदार, माजी आमदार आणि विशेष राहिला महत्वाचा म्हणजे भावी भावी आमदार, भावी खासदार, मेंबर, भावी. अर्धे तर मला सोडून गेले, हा ते आपल्या पुढे जाणार आहेत. सगळ्यांना सांगा मुंबईला चाल. आपल्या शेजारी जरी कोणी जाळपोळ केली, दगडफेक केली, एकाने सुद्धा पळायचं नाही. त्याला उचलायचं आणि पोलिसाच्या गाडीत फेकायचं. जाळपोळ दगडफेक करणारी ती आपल्या संघ आलेली पैदास नाही, हे लक्षात ठेवा. सरकारने षडयंत्र करून ते लोक आपल्यात घातलेत. वेळ पडली तर त्यांना आपल्या घोषणा द्यायला लावतील. एक तात्या दोन आप्पा रातभर शेंगा आणि तुझे दोन एकामेकाला पुढं घालीत असते ना, दुसरं काय. ते म्हणत असेल अजित दादा तू हे पुढं, ते म्हणत असेल शिंदे साहेब तू हो पुढं, दोघं म्हणत असेल तू तुपलाच होय पुढं. आम्ही पुढं होत नाही, मागं होत नाही, तुपला उद्योग तू बघ आता. मुख्यमंत्री तू हे म्हणलं, त्या लोकांवर ढकलायचं लय सवय आहे. ते चालता चालता कोपरा हाणतं दुसऱ्याला. सगळ्या मराठ्याच्या नेत्याचं वाटोळं करून टाकलं त्यांनी. तरी हे म्हणतात आमचा साहेब लय चांगला आहे. हाय तर घे हिंड त्याला घेऊन.